नमस्कार. सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती. विठ्ठलाचं दर्शन आता अवघ्या एका तासात होणार. अखेर टोकन दर्शन सुरू झालेलं आहे. इतर वेळेस विठ्ठलाच्या दर्शनासाठी रांगेत 3 तासापर्यंत वेळ लागत होता, तर आषाढी यात्रा काळात 30 तासापर्यंत भाविकांना उभं राहून माऊलीच्या दर्शनाची प्रतीक्षा करावी लागत होती. तर महाराष्ट्रातील तमाम विठ्ठल भक्तांची प्रतीक्षा आता संपली आहे असं म्हणायला हरकत नाही. तिरुपती बालाजीप्रमाणे अगदी दिलेल्या वेळेत टोकन पद्धतीनं विठ्ठलाचं दर्शन घेता येणार आहे. येत्या रविवारपासून ही पद्धत म्हणजेच प्रणाली 15 जूनपासून सुरू झालेली आहे. विठ्ठलाचे टोकन दर्शन 15 तारखेला प्रायोगिक तत्वावर सुरू करण्यात आले आहे. सकाळी 10 ते 11 या वेळेत एका तासाच्या पहिल्या स्टॉलमध्ये 200 भाविकांना मंदिरातील विशेष प्रवेशद्वाराने सोडण्यात आलं आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी प्रथम भाविकांच्या टोकन दर्शनाचे स्कॅन करून त्यांना प्रवेश दिला आहे. प्रथम येणाऱ्या 10 भाविकांवर मंदिर समितीच्या वतीने पुष्पवृष्टी देखील करण्यात आली आहे. त्यामुळे भाविकांना आता दिलेल्या वेळेत अगदी सहज आणि सुलभरित्या एका तासात दर्शन घेता येणार आहे. इतर वेळेस विठ्ठलाच्या दर्शनासाठी रांगेत 3 तासापर्यंत वेळ लागत होता, तर आषाढी यात्रा काळात 30 तासापर्यंत भाविकांना उभं राहून माऊलीच्या दर्शनाची प्रतीक्षा करावी लागत होती. मात्र हीच वेळ आता टोकन दर्शनामुळे 1 तासावर आली आहे. दरम्यान या टोकन प्रणाली कायम ठेवण्याची मागणी भाविकांकडून केली जात आहे. यावर मंदिर समितीकडूनही सकारात्मक असा प्रतिसाद आला आहे. टोकन दर्शनामुळे अवघ्या एका तासाच्या आत भाविकांना विठ्ठलाचं दर्शन घडत आहे. तिरुपती बालाजीप्रमाणे पंढरपुरात टोकन दर्शन सुरू झाल्याने एका तासाच्या आतच भाविकांना माऊलींचं दर्शन घडलं आहे. त्यामुळे पहिल्या यानंतर देखील हे टोकन दर्शन असंच सुरू राहावं अशी भाविकांची मागणी आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओत मी माहिती सांगितल्याप्रमाणे विठुरायाचे दर्शन घेण्यासाठी आता आपण देखील आधीच ऑनलाईन बुकिंग करून टोकन पद्धतीने विठुरायाचे दर्शन अवघ्या एका तासात घेऊ शकता. या आषाढी एकादशीला तुम्ही टोकन घेऊन विठ्ठलाचे दर्शन नक्की घ्यावे. जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून जरूर सांगा आणि अधिक माहितीसाठी अशा नवनवीन अपडेटसाठी माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.